संत गजानन महाराजांच्या शेगावात भाविक कुटुंबाला मारहाण. मारहाणीचं कारण ऐकून तुम्हालाही बसणार धक्का. अकोला येथील भाविक कुटुंब शेगावात येथे श्री संत गजानन महाराजांचे दर्शन घेण्याकरिता आले होते. दर्शन घेऊन ते बाहेर आले असता एक युवक भाविक महिलेच्या समोर थुंकला. ही घटना मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी 4:45 वाजताच्या दरम्यान लहुजी वस्ताद चौक येथे घडली. मित्रांनो, भाविक कुटुंबासोबत काय घडलंय ते जाणून घेऊयात. त्याआधी आपल्या circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, झालं असं की गजानन महाराजांचे दर्शन घेऊन भाविक कुटुंब बाहेर आल्यानंतर एक मुलगा भाविक महिलेच्या समोर थुंकला. त्यानंतर भाविक महिलेच्या पतीने त्या युवकाला थोडं पाहून थुंका असे म्हटले. यावेळी त्या युवकाने त्या कुटुंबाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि त्यांनी त्या युवकाला, भाविक कुटुंबाने त्या युवकाला शिवीगाळ करू नको म्हणत समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या युवकाने उलट भाविक कुटुंबाला चापटाबुक्क्यांनी मारहाण करून तसेच त्यांनी ॲक्वाची कॅन त्याच्या डोक्यावर मारहाण केली आणि रोडच्या बाजूला असलेल्या दुकानाच्या छत्री लावण्याच्या लोखंडी पाईपने मारून जखमी केले. हा सर्व प्रकार पाहून कुटुंबातील महिला घाबरून गेल्या. त्यांनी आवराआवर करण्यासाठी आले असता त्या भाविक महिलांना सुद्धा चापटाबुक्क्यांनी मारहाण केली. तुम्हाला आज येथून जिवंत जाऊ देत नाही अशा धमक्या देऊन त्यांना देण्यात आल्या. अशा प्रकारची तक्रार शुभम जगदीश श्रीनिवास, वय 29 वर्ष, राहणार अकोला यांनी शेगाव शहर पोलिसात दिली आहे. दिलेल्या तक्रारीवरून शेगावातील अनुराग तायडे, कृष्ण वाघ, गणेश वानखडे या तिघांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास शेगाव शहर पोलीस हे करीत आहेत. भाविक कुटुंबाला झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर प्रशासनाने ॲक्शन मोडवर येत मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली होती. तसेच भाविकांकडून रोष व्यक्त करण्यात येत होता. यानंतर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोडवर येत नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे आणि ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह इतर सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी रस्त्यावर उतरले. तसेच मध्यरात्री 1 वाजेपर्यंत मंदिरापासून ते रेल्वे स्टेशनपर्यंत आणि तेथून पुढे MSCB चौकपर्यंत अतिक्रमण हटवण्याची धडक मोहीम राबविण्यात आली. यावेळी 2 JCBद्वारे आणि असंख्य कर्मचारी आणि पोलीस बंदोबस्तात प्रशासनाने अतिक्रमण हटविले. त्यानंतर बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी पुन्हा सकाळपासून मोहीम सुरू करण्यात आली होती.